नमस्ते, माझं नाव अवधूत कोरे, उदगीरमध्ये राहतोय. आजकाल आपण सोशल मीडियावरती खूप जणांचे रील्स पाहतोय आणि त्यांचे व्ह्यूज पण खूप चांगल्या प्रकारे वाढत पण आहेत. परंतु थोडंसं आपल्याला थोडीशी ट्रेंड आता थोडं बदलणं जरुरी आहे. तुम्ही थोडंसं ॲव्हरेज काढून बघा थोडंसं की जेवढे पण आपण रील बघतोय किंवा बनवतोय ते एक तर ते कॉमेडी असतात, एक तर आपले पर्सनल व्हिडिओ असतात, कुठे इकडे गेलं कुठे तिकडे गेलं, किंवा आपण आपली एखादी फोटो काढतो आणि त्याला पोस्ट करतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर पुढे आता नवीन एक ट्रेंड चालू झालेला आहे, तो ट्रेंड म्हणजे कॉमेडी आणि ॲडव्हर्टाइजमेंट. कोणी आपल्या दुकानाची ॲडव्हर्टाइज करतात वगैरे वगैरे वगैरे. आपण आपल्या आपल्या अवस्थेनुसार, आपल्या आपल्या बुद्धीच्या क्षमतेनुसार आपण रील्स करत आहोत, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाहीये आणि करत पण आहे. परंतु इथं सांगायचं काय मर्म आहे किंवा सांगायचं काय दृष्टिकोन आहे, सांगायचं दृष्टिकोन आहे की हे जे सगळे कॅटेगरीज आहेत ना, हे सगळे कॅटेगरीज खूप छोट्या लेवलचे आहेत. एक छोटीशी सोच आहे. आता ही सोच जी आहे ना, थोडंसं आपल्याला सगळ्यांना थोडीशी मोठी करायची आहे. पण ते मोठी करण्यासाठी कोणी पण पुढे येत नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे की जर चांगली गोष्टी जर बोललो तर आपले व्ह्यूज डाऊन होत राहतात आणि ज्यावेळेस व्ह्यूज डाऊन झालं तर मग आपल्याला प्रेरणा भेटत नाही, आपल्याला वाटते काय त्या, त्या विषयावर बोलून फायदा नाहीये, म्हणून त्या विषयाला कोणी बोलत नाही, त्या विषयाला घ्यायचं जिम्मेदारी इथून सुरू झालेली आहे. फक्त एवढंच सांगायचं आहे की आपल्याला ट्रेंड बदलणं जरुरी आहे. प्रत्येक वेळेस कॉमेडी आणि स्वतःचे पर्सनल फोटो पाठवणं किंवा पर्स-, स्वतःची पर्सनल स्टोरी सांगणं, ह्याच्यामुळं ना स्वतःचं काही, अं, अं, विशेष ग्रोथ होत असते, नाही ते पाहिल्यामुळं कोणाची ग्रोथ होत असते. ग्रोथचा अर्थ काय? ज्यावेळेस आपल्या बुद्धीचा विकास होतो, ज्यावेळेस आपल्याला तेच समजते जे समजणं जरुरी आहे. आजपर्यंत आपण सगळं व्यर्थ ऐकलोय आणि व्यर्थच सगळं काही बनवत बी आहेत आणि करत पण आहोत, परंतु आता व्यर्थपासून मुक्त कसं व्हायचं हे पण पाहणं जरुरी आहे. आता परत प्रश्न येतो की बाबा तुझं काय ऐकू, तू कोण मोठा गेला? नाही, माझं ऐकण्याबद्दल, माझं ऐकावं ह्याची काही असं विशेष, अं, सांगायचा अर्थ नाहीये. अर्थ हे आहे की जर एक सामान्य माणूस जर त्या विशेष कामाचा जर बीडा घेत असेल किंवा त्या मार्गावर चाल जात असेल तर आपल्या सर्वांसाठी एक प्रेरणा आहे की बाबा आपल्यामधलाच एक माणूस जर आत्मज्ञानाच्या विषयावरती बोलत आहे तर आपण पण त्या गोष्टीचं समर्थन करणं जरुरी आहे. आपल्यामधलाच एक साधारण व्यक्ती जर ह्या मोठ्या विषयावरती बोलत आहे तर याचा अर्थ आहे की आपण पण हे काम करू शकतो आणि हे काम केलंच पाहिजे हे आपल्याला पण माहिती हो-, होणं जरुरी आहे.
म्हणून आता सुद्धा बघा, मी ज्यावेळेस बोलतोय ना त्यावेळेस माझं स्पष्ट रूपाने बोलण्याची पण माझ्यामध्ये कला नाही, पण तरी पण मी प्रयत्न करतोय. कशासाठी करतोय? कारण मला माहिती आहे की ही छोटीशी गोष्ट आहे, बोलणं काय मोठी गोष्ट नाही. ज्यावेळेस मी जास्त जास्त बोलत जाईल सहजपणे मी तुम्हाला असं पण बोलू शकतो एकदम फ्लुएंटमध्ये फ्लुएंटमध्ये. आणि दुसरी गोष्ट ही आहे की मी जास्त एडिट पण करत नाही, कारण मला जास्त एडिट पण येत नाही. जसं बोलतोय तसंच मी तुमच्यामध्ये टाकतोय, नाही काय स्टाईलमध्ये इकडे झुप झुप काय करतोय ज्याच्यामुळे तुमचं एंटरटेनमेंट व्हावा. जे सहज आहे, जे सत्य आहे, जे स्पष्ट आहे तेच मी तुमच्यासमोर ठेवतोय. परंतु सहज स्पष्ट सगळ्यांना आवडत नाहीये, कारण एडिटिंगमध्ये काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट करतात आणि ते इफेक्ट आपल्याला खूप प्रभावित करत असतात. त्यालाच अध्यात्मवादी माया म्हणलेलं गेलं आहे. कारण जे सत्य नाहीये त्याला सत्य समजताव आणि जे असत्याला सत्य समजून ज्यावेळेस जीवनामध्ये प्रयोग करताव त्यालाच माया म्हणले जाते. माया दुसरं काय आहे? खुद को अज्ञान में रखना ही सबसे बड़ी माया है, ऐसा कहते हैं. अज्ञान रूपी जीवन ही सबसे बड़ी माया है, बाकी क्या है? जब हम खुद को जानते हैं, जब हम सत्य को जानते हैं तो सारे पर्दे अपने आप हट जाती है, किंतु हम यह पता नहीं है. आणि ह्याच गोष्टीमुळे ज्यावेळेस आपल्याला ही गोष्टी माहिती नसतात आणि आपण त्या कचाट्यामध्ये सापडलेले असतो आणि आपण आपण टाइमपास करण्यासाठी रील्स पाहत जातो, पाहत जातो, पाहत जातो. आणि तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळेस आपण रील्स पाहत पाहत जातो, स्क्रोल करत करत जातो, तर विचित्र विचित्र रील्स आपल्यामध्ये किंवा आपल्या स्क्रीनवरती येत राहतात आणि आपण त्याचे ॲडिक्ट होत राहतो. अर्थातच आपण त्याचे अधीन होतो. आणि ज्यावेळेस एखादं मन किंवा कोणाचं मन जर अधीन झालं तर त्या लूपमध्ये ते अडकतंय आणि त्याला बाहेर काढणार कोणी नसते. मग त्यांना परत ते बघत जातो आणि आपण <clears throat> अशा एक लूपमध्ये अडकतोय, त्या लूप मधून बाहेर येणं आता अवघड होत राहते. त्यालाच माया म्हणलेलं आहे. माया काय दुसरी काय कुठं ना बाहेरून येणारी व्यक्ती नाहीये. माया ही मधून येणारीच एक प्रोसेस आहे. अज्ञान हेच माया आहे. का दरवेळेस का बोललं जातं की बाबा सब सभी दुःखों का कारण अज्ञान है? सर्व दुःखांचं कारण अज्ञान का बरं म्हणलं जातं? कारण ह्याचंच कारण आहे की आपल्याला माहितीच नाही की सही गलत काय आहे. आपण बस असं स्क्रोल करत चाललोय. फेसबुक, इंस्टाग्राम या कोणती बी राहो, तुम्ही रील्स पाहताय. जे जे रील्स आहेत ना, आजकाल जास्तीत जास्त काय चालू आहे, टाइमपास मिळत एकदम कॉमेडी वगैरे, याच्यामुळे थोडासा टाइमपास होत पण असेल, परंतु तसं नाही. आता ट्रेंड बदलायला पाहिजे आपल्या सर्वांना ना. आपली जी रील्स बनवायची जी पद्धत आहे त्याला थोडंसं सोशलकडे घेऊन जायचं, म्हणजे आत्मउन्नतीकडे, आपल्या समाजाचा विकास कसा होईल, आपला विकास कसा होईल याच्याकडे आपल्याला थोडंसं भर द्यायला पाहिजे. नाहीतर मग असंच ट्रेंड निघत जाईल आणि आपल्याला एवढे जबरदस्त टाइम जे भेटले, आपल्यापाशी जेवढे जबरदस्त मोबाईल्स आहेत, एवढी जबरदस्त आपल्याला बोलायची फ्रीडम ऑफ स्पीच आपल्याकडे आहे, परंतु आपण ते फ्रीडम फ्रीडम ऑफ स्पीचचा आपण गलत उपयोग करत आहोत. आपण छोट्या छोट्या कामासाठी उपयोग करतो. कोणी कॉमेडी बनवते, कोणी काय करते, कोणी काय करते. ही मोठी गोष्ट नाही, सगळं स्वार्थ आहे. स्वार्थाच्या पुढे जाऊन काहीतरी करणं हेच परमार्थ आहे. आणि एवढीच सांगायची ह्या व्हिडिओ मार्फत एवढं सांगायचं आहे की आपल्या सर्वांना ट्रेंड बदलणं जरुरी आहे आणि ह्या ट्रेंडच्या पलीकडे जाऊन काहीतरी करणं जरुरी आहे. धन्यवाद. Thank you.